हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तऱ्हाडी येथे शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच संपूर्ण गावात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. शिवजयंतीनिमित्त गावातील शिवस्मारक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन व दुधाचा अभिषेक करण्यात आला. हा अभिषेक सामाजिक कार्यकर्ते विजय सोनवणे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी देवीदास धाडे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी फुलांची उधळण करत शिवरायांना अभिवादन केले. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत रहा Maharashtra Media News 24, आवाज जनतेचा.